सध्या चर्चा आहे ते विकी कौशलच्या तौबा तौबा या गाण्याच्या हुकस्टेपची. अनेक कलाकार आणि प्रेक्षक त्याच्या गाण्यावर डान्स करतायत. अभिनेत्री नम्रता संभेरावने सुद्धा या गाण्यावर भन्नाट असा डान्स केलाय, पण तिच्या या डान्सने चक्क कुत्रा घाबरलाय. तौबा तौबा परत नाही नाचणार असं मजेशीर कॅप्शन तिने या व्हिडिओला दिलंय. तर अनेकांनी तिच्या व्हिडिओवर मजेशीर कमेंट्स केल्या आहेत. नम्रताच्या विनोदी अभिनयाचं कायमच कौतुक होत असतं. सध्या ती सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून आपल्या भेटीला येतेय. याचसोबत तिचे नाचगं घुमा, एकदा येऊन तर बघा हे सिनेमे आपल्या भेटीला आले. तर नुकतंच तिने जुन्नरमध्ये नवं फार्म हाऊस घेतल्याची आनंदाची बातमी सुद्धा चाहत्यांना दिली. तुम्हाला नम्रताचा हा तौबा तौबा डान्स कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.